नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर मी पल्लवी चिंचवडे मनापासून स्वागत करते. मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण आंबा काढणीसाठी पक्व झाला आहे का, तयार झाला आहे का हे कसं ओळखावं आणि आंबा उतरवत असताना कशी काळजी घ्यावी हे सविस्तरपणे पाहिलं. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर लगेचच पाहून घ्या. या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेच. आता या व्हिडिओमध्ये आपण सेंद्रिय पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने आंबा कसा पिकवावा हे पाहणार आहोत. कारण बराच वेळा आंबा पिकवण्यासाठी कार्बाईड असेल, इथिलीन असेल, कल्टार असेल यासारख्या रसायनांचा वापर केला जातो. आता या रसायनांचा वापर केल्यामुळं आंब्याची चव बिघडणं, आंब्याची चव खराब होणं, त्यानंतर आंब्याची टिकवण क्षमता कमी होणं आणि सगळ्यात आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्याला धोका निर्माण होणं हे प्रश्न निर्माण होतात. त्यामुळं नैसर्गिक पद्धतीने, सेंद्रिय पद्धतीने आंबा पिकवणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आज आपण आपल्या कट्ट्यावरती नैसर्गिक पद्धतीने आंबा कसा पिकवायचा हेच पाहणार आहोत. तत्पूर्वी मंडळी, आपण पहिल्यांदाच ऑर्गॅनिक कट्ट्यावर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अजूनही ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करून घ्या. आता आंबा पिकवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतींचा वापर केला जातो. त्यापैकी ज्या काही निवडक पद्धती आहेत त्या आपण इथं पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आंबा पिकवण्यासाठी आपल्याला जे काही भाताचा पेंढा असेल किंवा मग गव्हाचे जे काही काड आहेत, काढल्यानंतर जे काही उरतात किंवा वाळलेलं गवत असेल ते आपल्याला घ्यायचं आहे. ते आपल्या जमिनीवरती सपाट पसरवून द्यायचं आहे. साधारणपणे 4 ते 5 इंच जाडीचा थर होईल अशा पद्धतीने आपल्याला ते पसरवून द्यायचं आहे. आता शेणाने सारवलेली जर जमीन असेल तर अतिशय उत्तम. अशा जमिनीवरती आंबे हे खूप चांगल्या पद्धतीने, नैसर्गिक पद्धतीने हे पिकले जातात. आता या पसरवलेल्या गवतावरती आपल्याला बारदाना पोतं पसरवून द्यायचं आहे. आता आपले आंबे किती आहेत याच्या पद्धतीने आपल्याला किती प्रमाणात तिथं बारदाना पोतं लागेल हे ठरवायचं आहे. आता या पोत्यावरती आपल्याला आंबे पिकण्यासाठी ठेवायचे आहेत. आता या पोत्यावरती आपल्याला आंबे पसरवून द्यायचे आहेत. आंबे एका लाईनमध्ये आपल्याला लावायचे आहेत. आंब्याचे जे काही देठ आहे तो देठ एका बाजूला येईल अशा पद्धतीने लाईनमध्ये आपल्याला आंबे ठेवायचे आहेत. हे आंबे एकमेकाला चिकटणार नाही याची काळजी घ्यायची आहे. दोन आंब्याचे देठ हे समोरासमोर येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आणि तशा पद्धतीने आंबे हे ठेवायचे आहेत. आता हा पहिला थर लावल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती पुन्हा बारदाना पोतं टाकायचं आहे आणि दुसरा थर लावत असताना पहिल्या थरामध्ये जे काही सापटी राहिलेल्या आहेत त्या सापटींमध्ये दुसरा थर लावायचा आहे. दुसरा थर लावल्यानंतर पुन्हा त्याच्यावरती बारदाना पोतं टाकायचं आहे आणि आपल्याला तिसरा थर लावायचा आहे. दुसऱ्या थरामध्ये राहिलेल्या सापटींमध्ये आपल्याला तिसऱ्या थरामध्ये आंबे ठेवायचे आहेत आणि पुन्हा वरतून बारदाना पोतं ठेवून हे आंबे पिकण्यासाठी ठेवायचे आहेत. साधारणपणे 4 ते 5 दिवसांनी अतिशय नैसर्गिक पद्धतीने हे आंबे पिकतात. आता दुसरी पद्धत आपल्याला पाहायची आहे ते म्हणजे क्रेटचा वापर करून आंबे पिकवणं.
आता क्रेटचा वापर करण्यासाठी आपल्याला पुन्हा जे काही भाताचा पेंडा असेल किंवा गव्हाचे जे काही काड असेल ते घ्यायचं आहे, ते खाली क्रेटमध्ये पसरून द्यायचं आहे. तसेच क्रेटच्या चारही बाजूने आपल्याला हे पेंडा लावून घ्यायचा आहे आणि मग त्याच्या चारही बाजूने आणि तळाशी आपल्याला न्यूजपेपर जे काही पेपर येतात तर ते लावायचे आहेत. आता साधारणपणे बराच वेळा क्रेटच्या सभोवताली डायरेक्ट पेपर लावला जातो आणि त्याच्यामध्ये आंबे हे पिकण्यासाठी ठेवले जातात. परंतु क्रेट हलवताना किंवा उचलताना या कडेला ठेवलेल्या आंब्यांवरती दाब येतो आणि तिथे आंबे खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला जे काही गव्हाचा जो काही पेंडा असेल किंवा भाताचा जो काही पेंडा असेल तर तो आपल्याला त्या क्रेटच्या चारही बाजूने आणि खालच्या बाजूने लावायचा आहे. आता हे क्रेट कसं भरायचं तर सगळ्यात खाली आपल्याला साधारणपणे आंबे हे सपाट लावायचे आहेत. साधारणपणे उभे 6 आंबे आणि आडवे 3 आंबे असे आंबे याच्यामध्ये बसतात. आता क्रेट किती मोठं आहे किंवा आंब्याची साईज किती आहे याच्यानुसार हे आंबे याच्यामध्ये बसतात. आता पहिला थर ठेवल्यानंतर त्याच्यावरती पुन्हा पेपर टाकायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं एक 2 किंवा 2.5 इंच पुन्हा त्या गव्हाच्या पेंड्याचा किंवा वाळलेल्या गवताचा आपला तिथं थर लावायचा आहे. पुन्हा पेपर टाकायचा आणि दुसरा थर लावायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला 3 थर लावायचे आहेत. जास्तीत जास्त आपण 3 थर लावू शकतो. सगळ्यात वरच्या थरावर आपल्याला पुन्हा पेपर टाकायचा आहे आणि त्याच्यावरती बारदाना पोतं टाकून ते आपल्याला पिकवण्यासाठी ठेवायचं आहे. आता आंबे पिकण्याचा जो काही कालावधी आहे तो आंबा कुठल्या स्टेजला काढलेला आहे, त्यानंतर आंब्याची जात कोणती आहे, त्याच पद्धतीनं हवेमध्ये दमटपणा किती आहे, तापमान किती आहे याच्यावरती अवलंबून असतो. तो कमी जास्त त्या पद्धतीने होऊ शकतो. आता जेव्हा आपण घरगुती लेव्हलला, घरगुती पातळीवरती थोडे आंबे हे घरी खाण्यासाठी आणतो आणि ते पिकवण्यासाठी ठेवतो, अशा वेळेस आपण ते पिकण्यासाठी एक जाड कॉटनचं सुती कापड घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये गुंडाळून हे आंबे सहजपणे पिकवू शकतो. त्याच पद्धतीने बारदाना पोत्याचा वापर करून सुद्धा आपण त्याच्यावरती आंबे ठेवून ते पिकवू शकतो. आता मंडळी, जेव्हा आपण पिकलेला आंबा बाजारातून घेतो तेव्हा तो बराच वेळा आतून खराब असतो. आता हा आंबा बाहेरून जरी ताजातवाना, कलरफुल, चांगला वाटत असला तरी तो आतून कापल्यानंतर पांढऱ्या रंगाचा त्याच्यामध्ये वाळलेला चिरा पडल्यासारखा दिसतो. आता हे वाळलेला चिरा म्हणजे स्पॉन्जी डिसीज असतो. आता हा स्पॉन्जी डिसीज बाहेरून दिसत नाही. आता हा स्पॉन्जी डिसीजचा जो काही प्रकार आहे तो साधारणपणे अल्फान्सो या जातीमध्येच आपल्याला मुख्यत्वे आढळून येतो. तर हा स्पॉन्जी डिसीज आहे किंवा हा आंबा आतून खराब झाला आहे हे कसं ओळखायचं, तर आंब्याच्या चारही बाजूंनी आपल्याला हाताने दाबून पाहायचं आहे, हलकसं दाबून पाहायचं आहे. जिथं आपल्याला अतिशय सॉफ्ट किंवा अतिशय मऊ असं दबल्यासारखं वाटेल तिथं समजायचं की हा आंबा आतून खराब आहे. आता दुसरं जे काही कारण आहे आंबा खराब होण्याचं किंवा आंबा आतून काळा पडण्याचा, ते म्हणजे आंबा उतरत असताना तो जर जमिनीवर आपटला तर तो आंबा लवकर खराब होतो, आतून काळा पडतो. तो देखील आपल्याला अशाच पद्धतीने त्याच्या चारही बाजूने हाताने हलकसं दाबून पाहायचं आहे आणि ज्या ठिकाणी अतिशय सॉफ्ट किंवा मऊ आपल्याला वाटेल तेव्हा आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की हा आंबा आतून खराब आहे.
मंडळी, अशा पद्धतीने आपण सेंद्रिय पद्धतीने आंबा कसा पिकवायचा हे पाहिलं. तसंच आंबा विकत घेत असताना तो आंबा आतून खराब आहे हे कसं ओळखावं हेही पाहिलं. तुम्ही कशा पद्धतीने आंबा पिकवता हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आंबा उत्पादक शेतकऱ्यांना नक्की पोहोचवा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि जाता जाता चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्याला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.